नाशिक आणि दिंडोरी अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ आहेत. या मतदारसंघांमधल्या लढती नेमकी कशा असणार आहेत, कारण आजच नरेंद्र मोदी यांच्या ठिकाणी एक कंबाईन सभा झाली. सभेला गर्दी होती, लोक होते, वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी मांडले गेले. पण नाशिक असेल किंवा दिंडोरीसारखा भाग जो ग्रामीण भाग आहे, काही प्रमाणात आदिवासी समाज तिथे मोठा आहे, त्यांचं रिप्रेझेंटेशन आहे, या सगळ्यावरती या सगळ्याचा काय परिणाम होणार आहे? एकीकडे महाविकास आघाडी, दुसरीकडे महायुती आणि इंटरेस्टिंगली आज तीन महत्त्वाचे नेते नाशिकमध्ये आहेत, मतदारसंघ पिंजून काढतायत, नरेंद्र मोदी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे. नाशिकमधले सगळे ज्येष्ठ पत्रकार आज आपल्यासोबत आहेत, तनपुरे सर माझ्यासोबत आहेत. बऱ्याच दिवसांपासून प्रचार सगळा चाललेला आहे, पण आज वेगळ्या वळणावरती गोष्टी आल्यात असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, कारण आतापर्यंत जे प्रचार झाले ते हाऊस टू हाऊस होते, काही रॅलीज होत्या. आज पहिल्यांदा मोठी सभा झाली आहे. म्हणजे एकीकडे नरेंद्र मोदींची पिंपळगाव बसवंतला, उद्धव ठाकरेंची आता नाशिकमध्ये होईल आणि शरद पवारांची पण सभा झालेली आहेत. त्याचबरोबर छोट्या छोट्या सभा झाल्या, म्हणजे सुषमा अंधारेंची झाली, नितीन बानगुडे पाटलांची झाली, या छोट्या सभा होत्या त्या छोट्या गल्लीमध्ये. पण खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात किंवा जाहीर प्रचाराला सुरुवात आज झाली असं म्हणता येईल आपल्याला.
एक महत्वाचं म्हणजे तसं शहरी भागात भाजपचा वोटर मोठ्या प्रमाणात आहे असं म्हटलं जातं. नाशिक शहरामध्ये सभा घेण्याऐवजी ती पिंपळगाव सारख्या त्या ठिकाणी घेणं आणि एकीकडे कांद्याबद्दलचा किंवा कांदा उत्पादकांचा अनरेस्ट असणं, या सगळ्याच बिटवीन the lines नक्की कशा बघायच्या?
नाही, एक तो उघड की नाशिकमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे. सर्वसाधारणपणे त्या त्या पक्षाचे प्रमुख त्या त्या उमेदवारासाठी सभा घेतात आणि इथून साधारणतः एक 35 एक किलोमीटर सभेचं ठिकाण होतं नाशिकपासून. त्यामुळे नाशिक आणि दिंडोरी या दोन मतदारसंघासाठी म्हणून त्यांनी ती कॉमन जाहीर सभा घेतली. आणि <clears throat> साधारणतः कांदा विषय जो आहे, जो इथं या सगळ्या दोन्ही मतदारसंघातच नव्हे पण सगळीकडे पेटलेला आहे आणि दिंडोरी मतदारसंघ हा कांदा बेल्ट म्हणूनच ओळखला जातो, त्यामुळे तिथं ती सभा घेतली आणि तिथं साहजिकच त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले कांद्यासंदर्भात, परंतु ज्या अपेक्षा होत्या जमलेल्या लोकांना आणि एकूणच नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघ लोकांना, त्या काही फुलप्रूफ झाल्या किंवा त्या पूर्ण झाल्या असं वाटत नाही. त्यांनी फक्त माहिती दिली की आम्ही गेल्या वर्षी 5 लाख टन कांदा, 7 लाख टन कांदा निर्यात केला, यावर्षी 5 लाख टन कांद्याचा स्टॉक करून ठेवणार आहोत आणि निर्यातबंदी अलीकडेच उठवलेली आहे आम्ही आणि साधारणतः त्यामुळे निर्यातबंदी उठवल्यानंतर 22,000 मेट्रिक टन कांदा निर्यात केलेला आहे. 250 लाख कांदा उत्पादन असलेल्या भारतामध्ये 22,000 मेट्रिक टन कांदा निर्यात ही फारच चुटपुट गोष्ट झाली. त्यामुळे ते जे काही त्यांचं सांगणं होतं शेतकऱ्यांसाठी, ते काही फारसं पचनी पडलेलं असेल असं मला वाटत नाही.
म्हणजे त्यांना जो बेसिकली ह्या सगळ्यातून माहिती द्यायची होती ती खालपर्यंत तळागाळापर्यंत जाईल असं दिसत नाहीये.
नाही, प्रश्न तळागाळापर्यंत मला तर वाटतं उलट होईल कदाचित, कारण की आपल्याला आपण बघितलं असेल का तिथं एका युवकाने कांद्यावर बोला असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांचा मूड गेलेला जाणवला, म्हणजे ते असे शांत झाले काही क्षणभर. त्यांना हे कदाचित एक्सपेक्ट नसेल, अपेक्षित नसेल का असं कोणीतरी विचारेल. त्याच्यानंतर त्यांचा जो मूड गेला तो परत आलेला दिसला नाही आणि अवघ्या 12-15 मिनिटात त्यांनी भाषण आटोपलेलं वाटलं. म्हणजे जो नरेंद्र मोदींचा जो एक स्टान्स असतो, जी भूमिका असते आणि ज्या आक्रमक पद्धतीने ते बोलतात ते कुठेच आज जाणवलं नाही. तर कदाचित कांद्या प्रश्न त्या मुलांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे त्यांची हे भंग झालेले दिसते आणि त्यातून त्यांना सूर नंतर गवसला नाही की काय असं वाटतं. कदाचित त्यांच्या मुंबईच्या जे काही पुढचे रोड शोज आहे त्याच्या गर्दीचाही तो भाग असावा, परंतु असं जाणवलं की बुवा कुठेतरी ते थांबले. अपेक्षा लोकांना अशी होती, विशेषतः शेतकऱ्यांना, की निर्यात बंदी जी उठवली तर निर्यात बंदी उठवताना त्यांनी $550 निर्यात शुल्क आणि त्यावर पुन्हा 40% निर्यात कर जो लावला आहे त्याच्या संदर्भात जर त्यांनी काही घोषणा केली असती तर मला असं वाटतं त्यांनी मैदान मारलं असतं.
त्याबद्दल घोषणा आली असती तर मैदान मारलं असतं.
नक्की नक्की मारलं असतं.
अभिजित सर सुद्धा माझ्यासोबत आहेत. या भाषणाचा नक्की रोख काय होता? म्हणजे कांद्याबद्दल ते एकदम एंडला बोलले, पण हिंदू मुस्लिमचं नरेटिव्ह होतं ते सुरुवातीला दिलं. या सगळ्याचा परिणाम इथे कितपत होईल, एकीकडे दिंडोरी आणि दुसरीकडे नाशिक अशा मतदारसंघामध्ये, कारण त्यातल्यात नाशिक ही एक वेगवेगळी धर्मस्थळं आहेत इथे, किंवा शांतिगिरी महाराज आहेत, ते काही मुद्दे इथे उपस्थित करत असतील ना, की काय या सगळ्याचा इफेक्ट?
आपण जर आता बघितलं आजच्या मोदींच्या एकंदर भाषणाचा सूर, तर तुम्ही जसं म्हणाले किंवा मग सर म्हणाले की त्यांनी नॅरेटिव्ह हे हिंदू मुस्लिम किंवा धार्मिक याच्यावर जास्त नेलं. त्यांनी सुरुवातच अशी केली की ये भी राम की भूमी है, म्हणजे हा रामाची भूमी होती. मोदी रामभूमीच्या आपल्या राम मंदिर उद्घाटनाच्या वेळेस खास नाशिकच्या काळारामला आले होते आणि इथून त्यांनी ते अनुष्ठान वगैरे सुरू केलं होतं, आपल्याला आठवत असेल तर. तर ते सगळं इमोशनल लोकांना कनेक्ट करायला कुठेतरी कांदा असेल किंवा बाकीच्या बाबतीतली जी काही लोकांची म्हणा एकंदरीत त्यांच्याविषयीची जी क्रेज म्हणतो मोदींची ती आता दिसत नाहीये की तेवढी कमी झाली असं म्हटलं जातंय. तर ते काही भरून काढण्यासाठी असेल किंवा आता अंतिम क्षणी लोकांच्या भावनांना परत हात घालण्यासाठी असेल म्हणून त्यांनी ते नेलं की मग कसं आहे की काँग्रेस काय काय करते ते मागे बोलले होते. त्याच्यातलाच मुद्दा त्यांनी काही फार नवीन मुद्दा मांडला नाही. फक्त बजेटच्या बाबतीत ते म्हटले की 15% बजेट तुमचं त्यांना अलॉट करता येईल, हा एक मोदींचा नवीन मुद्दा होता जो की लोकांना मास अपीलसाठी म्हणू किंवा याच्यासाठी आवश्यक म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की त्याच्या रिॲक्शन येतील की 15% बजेट जर का अल्पसंख्याकांना गेलं. आणि ते तेवढ्यावर बोलून थांबले नाहीत. ते असं म्हणाले की आपण बारकाईने ऐकलं तर की अल्पसंख्याक म्हणजे काँग्रेसची वोट बँक जी त्यांना वाटते ते अल्पसंख्याक, म्हणजे न बोलता त्यांनी क्लिअर क्लिअर त्यांचा इशारा जर आपण बघितला तर सरळ सरळ मुस्लिम मतांकडे होता म्हणूयात आपण. तर हे बघता त्यांनी ते एक नॅरेटिव्ह नक्कीच सेट करायचा प्रयत्न केला. आपण म्हणतो दिंडोरीत काय इफेक्ट होईल या समजा नॅरेटिव्हचा किंवा याचा, तर आता सरांनी सांगितलं तिथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो कांद्याचा आणि लोकभावना खूपच तीव्र आहे, प्रचंड तीव्र आहे, कारण तो सगळा सगळा कांदा उत्पादकांचा आणि याचा बेल्ट असल्यामुळे. तर त्याच्यामुळे ते कांद्याचं झाल्यानंतर त्यांचा सूर लागला नाही किंवा त्यांनी त्याच्यावर जय श्रीरामचा उतारा दिला आणि त्याच्यावरच ते सगळं बोलायला लागले पुढचं, त्याच्यामुळे ते सगळं त्यांनी नॅरेटिव्ह केलं असेल. तर म्हणजे जशा कांद्याविषयी भावना तीव्र आहेत तशाच या कुठेतरी भावनांना भावनिक प्रश्न तो बघता त्यांनी तो मुद्दा इथे केला असावा. आणि नाशिकमध्ये पण आपण जर का बघितलं तर नाशिकमध्ये सुद्धा की हा जो काही सध्या वेगवेगळ्या प्रकारची नाराजी असेल, उमेदवारी देण्यापासून झालेला डिले असेल, या सगळ्यात झालेले त्यांचे पिछाडलेले, त्यांच्या महायुतीचे उमेदवार जे पिछाडलेले वाटत होते, तर त्यालाही पटकन कुठेतरी आपण ज्याला म्हणतो किकस्टार्ट व्हावं किंवा त्याला कुठेतरी ॲक्सलरेट करावं म्हणून त्यांनी कदाचित ते नॅरेटिव्ह लोकांच्या भावनांना हात घालण्यासाठी म्हणून असावं. तर तसं एकंदरीत वाटतंय आजच्या त्यांच्या बोलण्यावरून किंवा त्यांच्या भाषणावरून.
म्हणजे दिंडोरीचा एक प्लस पॉईंट असा होता की ज्यावेळी मंत्रिमंडळ एक्सपान्शन झालं त्यावेळी केंद्रात bharti pawar यांना संधी देण्यात आली. साधारण असं असतं की ज्या ज्यावेळी ज्या ज्या लोकांना मंत्रिमंडळात संधी मिळते त्याचं सोनं कधी होतं असं म्हटलं जातं की तुम्ही तुमचा मतदारसंघ आणि त्या व्यतिरिक्त आणखी तुमचे क्लस्टर्स तयार करता, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या खात्याच्या योजना पोहोचवणं असेल किंवा लोकांना त्याचा थेट लाभ मिळणं असेल. भारती पवारांबद्दल हे साधारण कितपत शक्य झालं? कारण तसं पाहायला गेलं तर आरोग्य खातं मोठं खातं आहे, राज्याकडे असेल किंवा केंद्राकडे असेल, निधी बऱ्यापैकी, हेल्थ सेक्टर जसं एक्सपांड होतंय त्यामध्ये त्यांचा हातभार असणं आवश्यक होतं. कितपत झालेलं दिसतंय अशा या गोष्टी?
आपण एक बघायचं तर त्यांना म्हणजे कोविडचा पण पिरियड होता, त्यातही खूप काम करायला वाव होता. आणि दुसरी गोष्ट त्यांचा आदिवासी बहुल मतदारसंघ असल्यामुळे तिथे तर आरोग्याचे प्रश्न खूप आहेत आणि तिथे अगदी साध्या साध्या लोकांना अपेक्षित असलेल्या ज्या सुविधा आहेत, ज्याला आपण म्हणू PHC सुधारणं, आता हे काही आपण म्हणू की राज्य सरकारकडे असतं, पण केंद्रातून एखादं मिनी एम्स सारखा प्रोजेक्ट असेल तो आणता आला असता, किंवा आणखीन आरोग्यविषयक सुविधा किंवा आरोग्यविषयक त्या भागात बजेट, तर त्या भागात काही नवीन प्रोजेक्ट्स म्हणूयात किंवा पायलट प्रोजेक्ट. आता आपण बघतो कुठलाही नेता असा तो काय करतो, आपल्या मतदारसंघात एखादा काहीतरी मोठा पायलट प्रोजेक्ट आणतो, तर तसंही कुठे दिसलं नाही. म्हणजे त्यांच्या खात्यापुरतं बोलायचं तर फारसं असं कुठे त्याच्याबद्दल दिसत नाही. आणि त्यांनी आता हा प्रत्येकाचा ज्याला आपण म्हणू की परसेप्शन मॅटर्स तसं आहे की माझं परसेप्शन वेगळं असेल, तुमचं वेगळं असेल, त्यांचं आरोग्यविषयक काम त्यांच्या मतदारसंघात किती झालं. पण एकंदरीत जर आपण सगळा कानोसा घेतला तर खूप काही लोक समाधानी आहेत. पहिलं असं झालं की थेट केंद्रात मंत्रिपद मिळाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा खूप उंचावल्या होत्या की आता आपल्याला अमुक होईल, आपल्या इथे ते होईल, आपल्या इथे हे होईल, किंवा आरोग्यविषयक सुविधा ज्या आदिवासी भागात किंवा इथे अक्षरशः आज पण एखाद्या महिलेला डिलिव्हरीसाठी आणायचं तर रात्री त्यांना डोली करून आणायला लागतं. हा भाग पण त्यांच्याच मतदारसंघात आहे. ती उदाहरणं पण वेळोवेळी पुढे येत असतात. पण म्हणजे याला काही खूप पटकन सोल्युशन मिळणार नाही हे पण लोकांना माहिती, पण त्या दिशेने काही प्रयत्न झाल्याचे किंवा त्या दिशेने काही योजना आल्याचे आखल्याचं, म्हणजे त्यांनी काही केलं असेल कागदावर तर ते प्रत्यक्षात लोकांपर्यंत फारसं पोहोचलेलं दिसत नाही एकंदरीत. त्याच्यामुळे ते थोडंसं एक ज्याला आपण म्हणतो की अँटी इन्कम्बन्सी सारखं वाटतंय.
तुमच्याकडून सर मला समजून घ्यायचं आहे, म्हणजे आत्ता मग अशी उल्लेख झाला की गोडसेंची उमेदवारी डिले होण्याचा किंवा शेवटपर्यंत म्हणजे अगदी अगदी फॉर्म भरायच्या 1-2 दिवस आहे त्यांची उमेदवारी हे सगळी झाली, नक्की पडद्यामागे घडामोडी काय घडत होत्या म्हणजे त्यावेळी?
नाही, त्यामध्ये एकतर भारतीय जनता पक्षाला गोडसे उमेदवारच नको होते, हे क्लिअर कट होतं. म्हणजे त्यांनी जे काही निवडणुकीसाठीचे जे सर्वे केले, कारण की भारतीय जनता पक्षाचा सर्वेजवर मोठा भरोसा आहे असं जाणवलं गेल्या वर्ष 6 महिन्यापासून त्यांनी, आणि किमान 6 ते 7 सर्वे केले असं सांगतात. प्रत्यक्षात किती झाले, काय झाले, कसे झाले याचं काही अहवाल कोणी देत नसतं, परंतु त्या सर्वेमध्ये गोडसेंचं नाव नाही आणि किंवा त्यांना निगेटिव्ह वोटिंग होतंय त्याच्यात, हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मग शिंदेंवर दबाव वाढवला आणि तुम्ही मत उमेदवार बदला. त्याच दरम्यान मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये chhagan bhujbal आंनी ज्या पद्धतीनं सगळ्या मराठ्यांना अंगावर घेतलं आणि ओपनली ते ओबीसींची बाजू घेऊन असं सांगायचे की तुम्ही कसे निवडून येतात ते आम्ही बघतो, ओबीसींनी ठरवलं तर. तर हा एक वेगळा प्रकार होता की भारतीय जनता पक्षातून या विषयाला कोणी भिडत नव्हतं आणि कोणी त्यांचा अपोज करत नव्हतं, कारण की मराठ्यांना दुखवणं हे कुणालाही गरजेचं नव्हतं. म्हणजे अजित पवारांचं बघता येईल का, अजित पवारही उपमुख्यमंत्री होते, परंतु अजित पवारांनी त्याच्या चकार शब्द मराठा आंदोलनाबरोबर काढला नाही. सगळेजण जरांगे पाटलांना भेटायला जात होते पण अजित पवार गेले नाहीत, त्याबद्दल ते काहीच बोलले नाहीत. त्यामुळे कदाचित भुजबळांनी ती भूमिका घेतल्यानंतर अमित शहांना किंवा एकूण भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाला असं वाटलं असेल की अरे हा माणूस एवढा ओपनली येतो तर आपण त्याचा उपयोग करून का घेऊ नये. आणि त्यामुळे अमित शहांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदेना सांगितलं की नाशिकमधून भुजबळांना उमेदवारी द्यायची. हा विषय झाल्यानंतर तो भुजबळांपर्यंत आला आणि त्यांना सुद्धा याचा विश्वास बसेना, कारण की त्यांनी उमेदवारीच मागितली नव्हती आणि काही प्रश्नच नव्हता. पण मग त्यांनी फडणवीसांनी सांगितलं, असं भुजबळांनी सांगितलेलं आहे आणि त्याचा इन्कार कोणी केलेला नाही. काही त्यांचं म्हणणं आहे की भुजबळांना फडणवीसांना मी विचारलं तर ते म्हटले की नाही, अमित शहांनी सांगितलेलं आहे तुम्हाला तिकीट द्यायचं. एकनाथ शिंदे पण म्हटले, त्याच्यानंतर बावनकुळेंना पण त्यांनी कन्फर्म केलं आणि त्यानंतर ते तयार झाले. पण दुर्दैवानं त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्याच्यामुळे म्हणजे त्यांना उमेदवारी मिळणार म्हणून ओबीसी समाजामध्ये जो काही आनंद किंवा समाधान वाटत होतं ते त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांनी बरेच वाट पाहिली आणि शेवटी उमेदवारीच्या स्पर्धेतून ते माघार झाले. परंतु भुजबळांना उमेदवारी देण्याचं घाटत असताना शिवसेना शिंदेगट जास्त ॲग्रेसिव्ह झाला आणि ज्या भुजबळांना 2 वेळा गोडसेंनी पराभव केले 2.5-3 लाखाच्या मताधिक्यानं, त्यांनाच हे करणं आणि आपण माघार घेणं हे त्यांच्या प्रश्नी पडलं नाही.
त्यांच्यासमोर उभं करणं.
आणि भुजबळांना भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने विरोध केला, हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे भुजबळ मागे पडले.
पण आता आपण पाहिलं तर म्हणजे तसं मराठा विरुद्ध ओबीसी जी आपली सगळी सामाजिक घुसळण झाली होती मधल्या काळात आरक्षणाच्या वेळी, नाशिक त्याचं आणखी एक केंद्र, कारण भुजबळ इथून बिलॉंग करतात, त्यामुळे इथला माळी समाज असेल किंवा दुसरीकडे आणखी वंजारी समाज असेल, वेगवेगळे समाज असतील, त्यांचं या सगळ्यामध्ये रिप्रेझेंटेशन असेल.
आणि
आता उमेदवार तर सगळे मराठा तिथले, बरोबर आहे. सो आता जो ओबीसी आहे, ज्या ओबीसीला अपेक्षा होती की भुजबळांचं नेतृत्व मिळेल, त्यावेळी तो कन्सॉलिडेट होईल, मग आता नक्की काय कशा पद्धतीने ती समीकरणं वर्कआउट होतील?
नाही, आता काय होणार, भुजबळ नसल्यामुळे ओबीसी समाज पांगला जाणार. ज्या ज्या म्हणजे गोडसे असतील किंवा rajabhau waze असतील किंवा करण गायकर किंवा शांतिगिरी महाराज यांचा जो काही कनेक्ट जसा जसा त्या त्या समाजाशी, म्हणजे ओबीसीमध्ये 350 जाती आहेत, त्यापैकी प्रमुख जाती माळी असतील, वंजारी असतील, तेली समाज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. तर या समाजातल्या ज्या ज्या लोकांशी ज्या ज्या उमेदवाराचा संबंध किंवा कनेक्ट जास्त आहे ते ते लोक तिथं जातील. परंतु त्यातही भुजबळांना अपमान झाल्याची जी काही भावना झाली त्यामुळे ती मतं महाविकास आघाडीकडे जास्त प्रमाणात जातील अशी शक्यता वाटते. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की rajabhau waze हे सिन्नर मतदारसंघात आहे आणि सिन्नर मतदारसंघांमध्ये मराठा आणि वंजारी असं धडधडीत व्हर्टिकल स्प्लिट आहे आणि तेथे माणिक कोकाटे आणि rajabhau waze यांचा जो एकमेकाशी स्पर्धा आहे त्यामध्ये वंजारी समाज हा राजाभाऊ वाजेंबरोबर असतो, त्यामुळे साहजिकच त्यांच्याबरोबर तो समाज राहील, नाशिक शहरातला काही समाज राहील. आणि माळी समाज हा भुजबळांमुळे नाराज झालेला आहे, तो स्वाभाविकपणेच वाजेंबरोबर जाईल अशी स्थिती आत्ता तरी दिसते.
आता तरी दिसते. नाशिकबद्दलच आणखी एक प्रश्न आहे की सुरुवातीला आपल्या बोलण्यामध्ये आलं की 3 भाजपचे आमदार आहेत, त्यांनी विरोध केलेला होता, सर्वेच तसे होते, मग राहिले सरोज आहिरे एक राहिल्या, कोकाटे एक ह्या सगळ्यामध्ये राहिले आणि खोसकर काँग्रेसचे जे आहेत खोसकर ते राहिले. म्हणजे आजच्या सभेत जरी सगळे सोबत दिसत असले तरी या आधीचं प्रचारातलं चित्र काय? कारण मी लोकांमध्ये फिरलो तर मला बऱ्याचपैकी इनपुट आले. काही जणांचं म्हणणं होतं की हा हा नेता यावेळी ऍक्टिव्ह नव्हता, संबंधित नेता कामच करत नाहीये, कोणी कुठे उपस्थितच राहत नाही, तर बॅक the door चाललं काय?
नाही, आता सुरुवातीला जसं होतं ना की यांची उमेदवारीच एवढी लांबली, एवढी लांबली, शेवटच्या म्हणजे शेवटून दुसरी उमेदवारी यांची महाराष्ट्रात जाहीर झाली, आपल्यानंतर फक्त पालघरची उमेदवारी, म्हणजे मुंबई ठाणे ते सुद्धा सगळे जाहीर होऊन गेले. तर त्याच्यामुळे साहजिकच तोपर्यंत मैदानात फक्त वाजेच होते आणि त्यांचं चित्र होतं. आणि एवढ्या सगळ्या भोवतीनंतर गोडसेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला जे असतात नाराजी राजी रुसवे फुगवे ते अपेक्षित पण होते आणि ते एकदमच असं कोणाला विड्रॉ पण होता येत नाही किंवा विड्रॉ तर होऊ पण शकत नाही. तर मग आता गेल्या काही दिवसात 5-6 दिवसात बऱ्यापैकी कव्हर करायचं काम. आणि भाजपचं तुम्ही विचारलं 3 आमदार आहेत तर त्यांना तर आपलं काम दाखवणं आहेच शेवटी, कारण 4 महिन्यानंतर त्यांना त्यांचा परफॉर्मन्सवरच जे काय, कारण आपण बघितलं भाजपची कार्यपद्धती की आपण मुख्यमंत्री सुद्धा त्यांनी जर रिझल्ट नाही दिला तर ते किंवा रिझल्ट देऊन सुद्धा त्याला बाजूला ठेवतात. मध्य प्रदेशचं उदाहरण आहे, राजस्थानचं उदाहरण आहे, गुजरातचं उदाहरण आहे.
बदलतात, बरोबर. एक्सपेरिमेंट करत असतात आणि
तर त्याच्यामुळे तिथे या आमदारांना तर काही मला असं वाटतं की त्यांना पर्याय नाही, त्यांना म्हणजे मनापासून काम करायला लोक कितपत साथ देतात, लोक कितपत त्यांना देतील, त्यांच्या शब्दाला ऐकतील नाही ऐकतील, कितपत हे करतील, हा एक भाग निश्चित आहे. राहिला राहिला विषय दोन अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्यांचा मुख्यतः निमशहरी आणि ग्रामीण भागात आहेत. तर तिथे आता तनपुरे साहेब म्हटल्याप्रमाणे की सिन्नरचा ॲडव्हान्टेज नक्कीच वाजेंना मिळेल, यात कुठलीही शंका वाटत नाही, कारण ते स्वतः तिथले आहेत आणि परत मराठा आणि वंजारी जे कॉम्बिनेशन आहे ते दोन्ही त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. नाशिक बाह्य जिथे सरोज आहिरे प्रतिनिधित्व करतायत तिथे पण खूप असं मिक्स एरिया आहे. आणि वरचा पट्टा जर आपण बघितला तर तिथे गोडसे स्वतः रहिवासी आहेत, तिथले करंजकर आहेत, ते यांच्या विरोधात होते पण ते आता ऐनवेळेस इकडे आलेत, मग त्यांचा दोघांचा बेल्ट एक, तिथला एक थोडासा आपण पॉकेट बघितलं तर ते यांच्याकडे एक गठ्ठा जाऊ शकतं, पण बाकी मतदारसंघात वेगळं चित्र राहील त्या. आणि इगतपुरी हा आदिवासी बहुल आणि असा पट्टा आहे, तर तिथे असं काही खूप एकाच बाजूनी मतदार जाईल असं वाटत नाही, तिथे खूप स्प्लिट राहील. म्हणजे जिथे त्या अनेक गोष्टी ज्याला म्हणतो शेवटची इलेक्शन मॅनेजमेंट शेवटच्या दिवशीची, त्याच्या आधीची, ती खूप कळीचा मुद्दा त्या ठिकाणी राहणार इगतपुरीमध्ये.
बरं, ओके. ती पण मॅनेज होईल. एक एक एक
तर त्याच्यात मग कोणाची यंत्रणा वरचढ ठरते, बाकी सगळ्या गोष्टी कोण कोणापर्यंत पोहोचवतं याच्यावर महत्वाचं राहील.
एक महत्वाचं म्हणजे दिंडोरीसारखा महाविकास आघाडीकडे मतदारसंघ, शरद पवार त्यासाठी सुरुवातीपासून प्रचंड आग्रही होते, तिकडे वरती रावेरमध्ये पण आग्रही होते, पण ऐनवेळी खडसेंची समीकरणं सगळी पलटवायला तिथे यश आलं. दिंडोरीमध्ये काय नक्की दिसतंय? कारण बऱ्यापैकी ती म्हणजे नाशिकपेक्षा कम्पॅरेटिव्हली आदिवासी बहुल एरिया तिथे जास्त आहे. नरहरी झिरवळांसारखे नेते होते मधल्या काळात, अशी चर्चा होती मुंबईतल्या पत्रकारांमध्ये की दिंडोरीमधले दोन आदिवासी महत्वाचे नेते शरद पवारांना सिल्वर ओकवरती भेटून गेले होते आणि उमेदवारी संदर्भात बोलणं झालं होतं वगैरे. तर दिंडोरीमध्ये नक्की हा सगळा फॅक्टर कितपत वर्कआउट होईल असं दिसतंय तुम्हाला?
हा, दिंडोरीचा आपण एकंदरीत बघितलं ना तर मगाशी आपली चर्चा झाली तसं की अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठ्या प्रमाणावर जसं दोन कारणांमुळे, एक तर वैयक्तिक संपर्क आणि दुसरं हे कांद्याचं जो काही पूर्ण कांदा बेल्ट आहे त्याच्यात. आणि तुम्ही म्हणलं तसं की राष्ट्रवादीचे दोन नेते, तर एक तर ते उघड उघडच झिरवळांच्या बाबत चर्चा झाली, फोटो व्हायरल झाले, पण त्यांनी नंतर त्याला लगेच स्पष्टीकरण दिलं की मी एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेलो होतो, त्यावेळेस विरोधी हे आल्यानंतर की आम्ही एक प्रोफेशनल म्हणजे ज्याला आपण म्हणतो तसं आम्ही बोललो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की भगरे यांचे जे अपोनंट आहेत, की अनेकदा असा फीडबॅक आहे अनेक ठिकाणी, म्हणजे मी पण जिथे ग्राउंडवर गेलो की अनेक छोट्या छोट्या गावांमधून भगरेंना लोकांनी पैसे गोळा करून दिलेले आहेत.
बरं,
हा, म्हणजे कुठे त्या गावाच्या कॅपॅसिटीप्रमाणे कोणी काय दिले असतील, कोणी काय दिले असतील, <coughs> सॉरी लोकवर्गणी, असा खूप मोठ्या प्रमाणावर फीडबॅक आहे की आम्ही या गावात अमुक दिलं, त्या गावाने भगरेंना स्वतःहून पैसे दिले.
लोकवर्गणी.
ते एक सर्वसामान्य शिक्षक आहेत आणि तो एक मतदार आहे त्यांचा, ते पण म्हणजे चेहरा सोबर आहे त्यांचा पण. तर या सगळ्या याचा त्यांना या निवडणुकीत कुठेतरी म्हणजे त्यांच्या पथ्यावर पडणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्यांच्या बाजूला जमेच्या गोष्टी, असं नक्कीच म्हणता येईल आपल्याला.
आपण शेवटचे काही मुद्दे मला डिस्कस करायचे आहेत. एक म्हणजे महाराष्ट्रात नाही तर देशभरात एक ट्रेंड फार दिसतोय यंदा की जो मुस्लिम आणि SC फॅक्टरचा. बीजेपीने एक बाजू खूप क्लिअर केलेली आहे की ते अल्पसंख्याकांच्या बद्दल त्यांचं मत काय, काय नाही काय, ते अगदी उघड उघड बोलतायत त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यात कुठली अँबिग्विटी आता काय राहिलेली नाहीये. पण वारंवार 400 पार केल्यानंतर संविधानामध्ये बदल केला जाणार आहे हे जे काही नरेटिव्ह देण्यात आलं, मी ज्या ज्या ठिकाणी फिरलोय त्या त्या ठिकाणी SC कम्युनिटीमधल्या लोकांना किंवा दलितांना हे वाटतंय की अशा काही प्रमाणात होऊ शकतं. आणि इंटरेस्टिंगली हे भाजपच्या लोकांनाही वाटतंय, कारण नरेंद्र मोदींपासून प्रत्येक जण सभेत जाऊन म्हणतोय की आम्ही असं काही करणार नाहीये, नाही तर अदरवाईज त्याचे उल्लेखही कुठे आले नसते. <coughs> सो नाशिकमध्ये ह्या गोष्टी साधारण तुम्हाला कितपत वर्कआउट होतील असं दिसतंय? एकीकडे मुस्लिम आणि दुसरीकडे SC factor, म्हणजे तो डिसिजिव्ह असेल का या सगळ्यामध्ये?
नाही, आता याच्यात अगदी अगदी एक उघड आहे की मुस्लिम वोटिंग जे आहे ते धडधडीतपणे ते महाविकास आघाडीकडे जाणार, त्याला काही पर्याय नाही. कारण त्यांनी आता ठरवूनच घेतलंय का भाजप ओपनली विरोध करतात, आपण त्यातल्या त्यात विजयी होण्याची शक्यता असलेला जो कॅन्डिडेट आहे त्याच्या पाठीशी राहू. त्यामुळे मुस्लिम वोटिंगचा विषय नाही काही. प्रश्न आहे दलित मतांचा किंवा मागासवर्गीय मतांचा. एक तर जी एक घोषणा गेले काही वर्ष भारतीय जनता पक्ष अत्यंत उच्च रावानं बोलतोय, मोदी हे तो मुमकिन आहे. मला असं वाटतं या बाबतीत ही घोषणाच त्यांच्या काळ ठरेल, म्हणजे त्यांना त्रासदायक ठरेल. कारण त्यांनी कितीही सांगितलं संविधान आम्ही बदलणार नाही, पण त्यांचे काही नेते वेगवेगळ्या वेगळ्या जाहीर सभांमध्ये बोलून गेलेले आहेत का आपल्याला हे करायचं आहे आणि त्याच्यासाठी एवढं बहुमत लागेल, 400 पार का तर तेवढं बहुमत मिळालं तर आपल्याला घटनेमध्ये काही चांगले, कदाचित चांगले विषय असतील बदलायच्या दृष्टीनं, कारण की घटनेत ते आता गेल्या याच्यात जवळजवळ अनेकदा सुधारणा केल्या गेलेल्या आहेत, परंतु ते त्यांना ते नॅरेटिव्ह वेगळ्या पद्धतीनं त्यांना ते सेट करता आलं नाही. त्यामुळे लोकांना असं वाटतं कारण की मोदी काहीही करू शकतात, मोदी हे तर मुमकिन आहे, म्हणजे 370 काढलं, राम मंदिर बांधून टाकलं, किंवा त्यांनी ठरवलं तर ते मणिपूरला जात नाहीत, किंवा दंगली किती झाल्या तरी ते त्याबद्दल बोलत नाही. त्यामुळे मोदी काहीही करू शकतात. तर ही जी बाब आहे ती एक भीती म्हणून दलित समाजापुढे आलेली आहे आणि मोदी हे करू शकतात. म्हणून लक्षात घ्या की वंचित बहुजन आघाडीचा आंबेडकर सुद्धा यावेळेस फेल गेलेत. दरवर्षी ते ते आपल्या पद्धतीनं काही गोष्टी करतात. यावेळेस त्यांनी अदर दॅन कास्ट म्हणजे नाशिकमध्ये मराठा उमेदवार दिला, त्यांनी पुण्यात पण दिला.
पुण्यात पण
तर हा प्रयोग त्यांनी करून इतरही लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा समाजच त्यांच्या उमेदवाराला मतदान करेल असं शक्यता वाटत नाही. नाशिकमध्ये तर तो फारच मोठ्या प्रमाणात करतो, कारण इथं नाशिकमधला दलित समाज जो पूर्वी काही वेळा तो युतीबरोबर राहिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या दृष्टीने खूप काही अवघड आहे अशातला भाग नाही. परंतु थोडासा इथं काळाराम मंदिर सत्याग्रह झालेला आहे, आंबेडकरांचं इथं काम झालेलं आहे, त्यामुळे तो थोडासा प्रोग्रेसिव्ह टाईप आहे आणि त्यांना कळतं कोणाबरोबर जायला पाहिजे, त्यामुळे तो जो भाग आहे तो तापदायक ठरणार आहे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला सर, शांतिगिरी महाराज या व्यक्तिरेखेची राजकीय दृष्ट्या समीकरणं फिरवण्यामध्ये किंवा नाशिकचा उमेदवार ठरवण्यामध्ये आणि स्वतः ते जे काही त्यांचं मताधिक्य आणि त्यांचा फॉलोअर बेस आहे या सगळ्यामध्ये कितपत निर्णायक भूमिका ठरेल आणि जर ते मतं घेणार असतील तर साधारण त्याचा फटका कोणाला बसेल?
शांतिगिरी महाराजांची उमेदवारी ही खरंच खरंच ट्रिकी झालेली आहे मतदारसंघात असं आपण म्हणू शकू. आज कोणाला त्याचा थांग लागत नाहीये की नेमके ते किती मतं घेतील आणि ते नेमके कोणाची मतं घेतील. याचं कारण असं आहे, आपण बघितलं तरी मागे औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये उभे होते, त्यांनी चांगली सायझेबल मतं घेतली होती आणि इथेही त्यांचे प्रत्येक पॉकेटमध्ये त्यांना जय बाबाजी भक्त परिवाराला मानणारा मतदार म्हणजे त्यांचे भक्त आहेत आणि ते म्हणजे बाबाजींनी सांगतील त्या दृष्टीने आहेत. काही लोक सरप्राइझिंगली असंही म्हणतात की दोन्ही तिन्ही वेळेस यांना देऊन बघितलं, याच्यापूर्वी त्यांना देऊन बघितलं, तर एकदा बाबाजींना द्यायला काय हरकत आहे. असंही काही एक म्हणजे जो न्यूट्रल मतदार आहे तो काही लोकांच्या फीडबॅक घेताना काही लोक असंही म्हणतात की आता एकदा बाबांना देऊन बघू, काय नाहीतरी लोक बाकी दुसरे काय करतात. आणि बाबांनी एक घेतलंय की मी राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी येतोय, हे एक काही लोकांना म्हणजे किती लोकांना अपील होईल ते हे नाही, पण तो एक मुद्दा आहे. आणि ते पण स्वतः मराठा समाजाचे असल्यामुळे आणि त्यांच्या भक्त परिवार जर आपण बघितला तर तो असा कुठल्याही पक्षात विभागला गेलेला नाही जास्त. तर आपल्याला आपण बघितलं बाय अँड लार्ज तर असं वाटतं की हे नक्कीच हिंदुत्वाची लाईन आहे, तर हे यांची मतं जास्त घेतील. हा म्हणजे जास्त घेतील, पण ते किती जास्त घेतील, किती मोठा तुकडा, असं नाही होणार की यांना मिळणारी बहुसंख्य किंवा सगळी सगळी मतं ही महायुतीचीच घेतील. अनेकदा अशी असतील की लोक गोडसेंवर नाराज आहेत म्हणा किंवा महायुतीवर नाराज आहेत, तो मतदार आहे, त्याला यावेळेस वाजेंना द्यायचं होतं मतदान, म्हणजे विरोधकाला द्यायचं होतं, तर त्याला तिसरा पर्याय मिळाला ना नोटासारखा, तर तो तिकडे डायव्हर्ट झाला, तर त्याचंही थोडंसं
मतांची साईज प्रेडिक्ट नाही होत अजून.
नाही, मतांची साईज प्रेडिक्ट करणं फार मुश्किल आहे त्यांची शांतिगिरी महाराजांची, पण ते चांगली म्हणजे आपण ज्याला म्हणतो सायझेबल मतदान घेतील एवढं नक्की.
याबद्दल मी थोडंसं हे करतो की शांतिगिरी महाराजांचा ना फॅन फॉलोईंग जे आहे, म्हणजे त्यांचा भक्त परिवार हा नाशिकपेक्षा औरंगाबाद आणि नगर जिल्ह्यात जास्त आहे. हे त्यांचं आश्रम, त्यांचं ठाणं ते तिकडं आहे आणि इथं त्यांचं जे म्हणजे संत जनार्दन स्वामींच्या दोन शिष्यांमधला जो वाद आहे त्यामध्ये हे तिकडं गेले, परंतु इथं जे आहे त्यांचे दुसरे परिवारातले सदस्य, दुसरी गादी म्हणता येईल, ते माधवगिरी महाराज, त्यांचा भक्त परिवार इथं खूप आहे. परंतु शांतिगिरी महाराज हे लाखलगाव नावाच्या नाशिक तालुक्यातले गाव आहे, तिथले रहिवासी आहे, मराठा समाजातले, आणि त्यांचा भक्त परिवार हा सर्व समाजातला आहे. त्यामुळे जसं अभिजित म्हटलं की कुठल्या एकाचे ते मतं घेतील असं नाही, तर त्यामुळे त्या दोघांना त्रास होईल. माझ्या अंदाजाप्रमाणे त्यांना एक 60 ते 70 हजारच्या पलीकडे मतं मिळतील असं वाटत नाही आत्ता तरी. हां, कारण आणखी एक त्र्यंबकेश्वर जवळचे बेजे चाकोरे गाव आहे, तिथलं एक आश्रमाचे सिद्धेश्वरानंद स्वामी जे आहेत ते पण उभे आहेत. त्यांचाही एक आहे भक्त परिवार, तो फार नसला तरी हे जी सगळी साधारणतः धर्म, संस्कृती, हिंदुत्व हे जी मानणारा जो एक वर्ग आहे तिथं मात्र या दोघांचं फायटिंग होईल किंवा मतांमध्ये त्यांची बेगमी होईल आणि त्याचा तोटा हा गोडसेंना बसू शकतो.
खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघांचे पण. फार इंटरेस्टिंग. म्हणजे महाराष्ट्रात मला असं वाटतं की यंदा मी असं कायम याच्या आधी म्हटलेलं आहे की संपूर्ण देशाची निवडणूक एका साईडला चालली आहे आणि महाराष्ट्र अगदी दुसऱ्या बाजूला संपूर्ण उभा आहे. त्यामुळे प्रत्येक जागाच्या जागेचं विश्लेषण तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. ती इतकी अनप्रेडिक्टेबल झाली आहे. तिथे निवडणुका त्रिशंकू असतील किंवा तिथे 1-to-1 निवडणुका असतील तरी सुद्धा अजूनही कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही राजकीय विश्लेषकाला आणि पत्रकारांना असतील किंवा तिथल्या राजकीय नेत्यांना सुद्धा एक्झॅक्टली प्रेडिक्शन करता येत नाही. कोणत्या प्रत्येक गोष्टीचा अगदी थांग पत्ता लावता येत नाही, जो याच्या आधी कदाचित करणं सोपं होतं. पण आता महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आणि ज्या वेगाने सगळी समीकरणं फिरलेली आहेत त्यानंतर महाराष्ट्रातल्या निवडणुका किती अनप्रेडिक्टेबल झाल्यात हे सगळे तुमच्या सगळ्यांच्या समोर सध्या दिसत असेल. आणखी काही राजकीय विश्लेषक असतील, सिनियर पत्रकार असतील, यांच्या सगळ्यांसारखे आपल्या गप्पा मारायच्या आहेत. नक्की काय तिथली समीकरणं आहेत ते पण जाणून घ्यायची आहेत, कारण आता शेवटचा टप्पा महाराष्ट्रात राहिला. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा आणि आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी असतील त्याही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, नाशिक.